निवडणूक आयोगावर आणि त्या यंत्रणेवर माझा शंभर टक्के विश्वास मुळं त्या गोष्टीमध्ये कुठं फेरफार बदल होत नसतो कारण लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे उद्या जर या मशिनरी मॅनेज होणार होत असल्या तर लोकांनी रात्रंदिवस समाजासाठी काम केलंच नसतं ना निवडणुकीच्या काळात कुठंतरी म यंत्रणा मॅनेज करायची आणि निवडणुकीला सामोरं जायचं त्यामुळे ह्या गोष्टी म्हणजे फक्त रडी चढावे म्हणजे आता आपलं अपेशेनं आपलं तोंड कसं समाजाला दाखवायचं म्हणून आता हे बालिश उद्योग चालू आहे बाकी काय होत नसतं म्हणजे अरे काहीच गडबडी आढळली नसते <laughs> ते काय निवडणूक आयोग आहे ते यंत्रणा आहे प्रत्येक मशीन आपण ज्यावेळेस मतदान केंद्रावर जातो ना त्यावेळेस ते चेक केलं जातं काय चेक केलं जातं आपल्याकडून मतदान काउंट करून घेतात ते आणि परत आपल्याला ते त्याचं रिझल्ट देतात हे काउंट केलं जातं वास्तविक पाहता आमच्यासारखेन तक्रार क करायला पाहिजे तुम्ही भाजपची तुमचं देशात सरकार आणि तुम्हीच जर या यंत्रणेवर अविश्वास दाखवित याचा अर्थ तुम्ही कोणाशीच प्रामाणिक नाही ना माझ्या मतदारसंघात मी सगळं बारकाईने पाहिलेले सगळं अभ्यासलेलं आहे आम्ही त्यामुळे इथं कुठलाही हेरपा फेराफेरी होणार नाही काही होणार नाही त्यामुळं काही होणारच नाही तर चर्चाच कशाला करायची माझ्या मतदारसंघापुरतं जर बोला मला बोलायचं म्हणलं तर जे चाळीस बूथ काहीतरी काउंट करणार आहे त्यामध्ये एक मताचासुद्धा डिफरन्स होणार नाही हे फक्त विरोधा आकून आता समाजापुढं जायचं तर मग कसं जायचं समाजाला तर सांगू शकत नाही ना आम्ही आम्ही आमच्या कर्तृत्व गुणामुळे पराभूत झालो मग आता लोकांना सांगायचं नाही ते मशिनरीचं काहीतरी फॉल्ट आहे ते, ते मशिनरीच मॅनेज केले आमच्यासारखे के आरोप करायला पाहिजे ना त्यामुळं या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा आपण काम करीत राहायचं त्यांना आता कामच नाही राहिलं त्यांना आता अर्ज देते आणि आजू निवडणूक आयोगाकडे आजू काही तक्रार करतील हे सगळे उद्योग करतील ते करू द्यायचे त्यांना आता त्यांना पाच वर्ष आपण तेवढंच काम दिलेलं ते पद्धतीने ते करतील एकोणीसशे <laughs> एक्क्याण्णवची पुनरवृत्ती होऊ शकते त्यांच्या आजोबांनी तेच केलं ना ते कुटुंबाची परंपरा आहे काही कुटुंबाची एक खासियत असते काही कुटुंबाची एक परंपरा असती ते चालीव जात असतं त्याच्यामुळे त्यात चालू जाणारच ते जाऊ द्या